IPLची सुरुवात 22 मार्चपासून म्हणजेच आजपासून होतीये, हे तर सगळ्यांना माहीतच आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की IPL ही जगातील सर्वात श्रीमंत क्रिकेट लीग आहे? तर मग या IPLमध्ये एवढा पैसा येतो तरी कुठून? चला जाणून घेऊया. IPLचा पाया घालणारा माणूस म्हणजे ललित मोदी. 2008मध्ये त्यांनी IPLचा पहिला सीझन सुरू केला. ललित मोदींनी पारंपरिक क्रिकेटपेक्षा जलद आणि मनोरंजन प्रधान क्रिकेट स्पर्धा बनवली, जिथे खेळाडूंना भक्कम मानधन मिळू लागले. 2013च्या IPLच्या अंतिम सामन्यानंतर फायनान्शियल फ्रॉडमध्ये दोषी आढळल्यानंतर BCCIने ललित मोदींवर बंदी घातली होती. त्यानंतर तो लंडनला गेला आणि आता त्याला फरार मानले जाते. ललित मोदींमुळे IPL आज जगभरात सर्वात मोठी क्रिकेट लीग म्हणून ओळखली जाते. IPL हा केवळ क्रिकेटचा खेळ नाही, तर तो एक मोठा बिझनेस मॉडेल आहे. स्टार स्पोर्ट्स आणि जिओ सारख्या कंपन्या हजारो कोटी रुपये देऊन IPLचे लाईव्ह टेलिकास्ट हक्क घेतात. टाटा सारख्या मोठ्या कंपन्या टायटल स्पॉन्सरशिपसाठी मोठी रक्कम भरतात. त्याशिवाय टीम्स आणि जर्सी स्पॉन्सरशिपमधूनही पैसा येतो. प्रत्येक टीम ही एक स्वतंत्र बिझनेस एंटरप्राइज असते. मालक तिकिटे, मर्चेंडाईज आणि जाहिरातींमधून पैसे कमवतात. ऑनलाईन स्ट्रीमिंग आणि ॲड रेव्हेन्यू सिस्टीम, जिओ सिनेमा आणि सोशल मीडियावरील जाहिरातींमधून IPL अब्जावधी कमवतो. IPL हा फक्त क्रिकेट नाही, तर अब्जावधींचा बिझनेस आहे, ज्यामध्ये क्रिकेट, करमणूक आणि मार्केटिंग याचा जबरदस्त मिलाफ आहे. अशाच इंटरेस्टिंग फॅक्टसाठी Mic Testing मराठीला फॉलो करा.